तुळजापुर तालुका विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापूर गटात काँग्रेस कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण यांना निवडून आणण्याचा केला कार्यकर्त्यांनी संकल्प. माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर यांनी केले होते शहापूर गट काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन. तुळजापुर तालुका विधानसभा मतदारसंघातील शहापूर गेट काँग्रेस कार्यकर्ता मेळावा मौजे इटकळ येथील एकता मंगल कार्यालय येथे सोमवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, पंचायत समितीचे माजी सभापती शिवाजीराव गायकवाड, युवा नेते ऋषीभैया मगर, युवा नेते मोहम्मद इनामदार, मेजर भालचंद्र कोळी, शेकुंबर मुजावर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा काँग्रेस कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा शहापूर गटातील काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक हरिभक्त परायण शिवाजी चव्हाण यांनी करताना मधुकररावजी चव्हाण यांनी तालुक्यातील केलेल्या विकासात्मक कामांची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते विनायक जाधव, दयानंद गायकवाड, अरुण दळवे, बशीर पटेल, युवा नेते ऋषीभैया मगर, माजी सभापती शिवाजीराव गायकवाड व नळदुर्ग नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शहबाज काझी यांनी मनोगत व्यक्त करताना तुळजापूर तालुक्याचे विकासरत्न माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण यांच्या कामाचे कौतुक करीत आगामी येणाऱ्या तुळजापूर विधानसभा निवडणुकीत चव्हाण साहेब यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचा संकल्प केला. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आजवर केलेल्या कामाचा आढावा सांगत भविष्यात सर्वसामान्यांसाठी करावयाची कामे सांगत आगामी तुळजापूर विधानसभा निवडणूक कार्यकर्त्यांच्या बळावर पूर्ण ताकदनिशी लढवणार असल्याचे सांगितले. त्यावेळी उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत आनंद साजरा केला. या शहापूर गट काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यास इटकळ, केशेगाव, बाभळगाव, निलेगाव, आरबडी, हिप्परगा, ताड, येवती, शिरगापूर, उमरगाची, धनगरवाडी, चव्हाणवाडी, गुडहडी, टेलरनगर, दिंडेगाव, सराटी, जय हनुमान नगर तांडा, केशेगाव आदी गावातून बहुसंख्य कार्यकर्ते, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिनेश सलगरे यांनी केले तर आभार अझर मुजावर यांनी मानले. हा काँग्रेस कार्यकर्ता मेळावा व्यवस्थित पार पाडण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन अझर मुजावर, लियाकत खुदादे, अरुण दळवे, विकास पाटील, हारून शेख, अफसर शेख, दयानंद गायकवाड, शिवाजी महाराज चव्हाण, तुकाराम गायकवाड यांनी परिश्रम घेतले. Dharashiv news reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.
चला बसून घ्या, दहा मिनिट लई वेळ घेणार नाही. पाऊस शब्द वाटतो बसून घ्या जरा थोडा वेळ. त्यावेळेस तो जो आपला ग्रामीण भाग उपेक्षित होता, प्यायला पाणी नव्हतं. ते सर्व चित्र घालवत असेल त्या काळात मला विलासराव देशमुख साहेबांनी मराठवाडा वैधानिक मंडळाचा अध्यक्ष केला, सर्वे केला. एका मराठवाडा वैधानिक मंडळ म्हणजे काय, त्याचे अध्यक्ष राज्यपाल होते. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र त्या तिन्हीची तुलना करायची की त्यांच्या बाबतीत आपण किती मागं आहोत, कुठं आहोत हे दाखवून देण्याचे कठीण काम माझ्यावरती सोपवलं. मी म्हणजे विलासरावजी हे काम फार कठीण आहे. अनेक चांगले विद्वान विचारधारे अधिकारी गाडी सोबतीला घेतले, पाच वर्ष अभ्यास केला. आम्ही दवाखान्याच्या बाबतीत कुठं आहोत, रस्त्याच्या बाबतीत कुठं आहोत, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत किती मागासलेले आहोत, शेतीच्या पाण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, सगळा अभ्यास करून औरंगाबादच्या मिटिंगमध्ये सांगितले की पाच वर्षाचा अभ्यास आहे आणि आमचं जे एकवीस टी एम सी पाणी आहे त्याचा अर्थ तुम्हाला कळलाय का की आमच्यातून इथून वाहून जाणार पाणी त्या तालुक्यातलं या जिल्ह्यातलं पाणी कुठं वाहून गेलं? पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरला गेलं. त्याच्यामध्ये दहा टक्के वाटा आपला आहे, कारण आमचं पाणी खाली गेलंय, आम्हाला आडावाडा प्यायची परिस्थिती निर्माण झाली नाही. ते पाणी मुंबईवरून येतं, पुण्यावरून येतं, अजूनही त्या पाण्याचा पत्ता नाही.